शेतकऱ्याला सांगतो, शेतकऱ्यांना आणखीन दिनांक 12 एप्रिल 13
नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक बातम्या. तुम्हाला दररोज ताज्या बातम्या बघायच्या असेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. विदर्भ मराठवाड्यात रब्बीवर अवकाळ, पिकाचे नुकसान, परभणीत वीज पडून महिलेचा मृत्यू. वादळी वारा आणि गारपिटीसह झालेल्या अवकाळी पावसामुळे विदर्भ मराठवाड्यात पिकाचे अतोनात नुकसान झालेले होते. नुकसानीचे त्वरित पंचनामे करण्याचे निर्देश. विदर्भात नागपूर, अमरावती, बुलढाणा, अकोला, यवतमाळ, भंडारा तर मराठवाड्यात हिंगोली, उत्तर महाराष्ट्रात जळगाव आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात अवकाळी पावसाचा फटका बसला आहे. वादळी पाऊस, गारपिटीने पिकाचे दैना सुरूच. सलग तिसऱ्या दिवशी विदर्भ मराठवाड्यात धुमाकूळ, फळबागांसह पिकांचे सुद्धा झाले नुकसान. कुठल्या पिकांचे नुकसान झालेत बघा. आंबा, लिंबू, संत्रा, केळी बागांचे सर्वाधिक नुकसान. त्याचबरोबर गहू, ज्वारी, कांदा पिकांसह भाजीपाल्याचे सुद्धा अतोनात नुकसान. अकोल्यात पीक जमीनदोस्त, लिंबू बागा उन्मळून पडल्या. यवतमाळ, अमरावती, अकोला, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव जिल्हा अवकाळीच्या निशाण्यावर. पिकांचे नुकसान चालले वाढतच, शेतकरी आर्थिकदृष्ट्या कोलमडला. शेतकऱ्यांचे हजारो हेक्टरवर पिकांचे नुकसान. अवकाळी पाऊस, गारपीट, पंचनामे करण्याचे पालकमंत्र्यांचे आदेश. अवकाळी पावसाने धारूर तालुक्याला झोडपले. धारूर तालुक्यात अनेक गावांना गारपिटीचा तडाखा, तसेच आंब्यासह डाळिंब व इतर फळबागांचे, भाजीपाल्यांचे मोठे नुकसान. धारूर तालुक्यातील मोरफळी येथे वीज पडून गाय ठार. हवामान अंदाजाबाबत पंजाबराव डख काय म्हणतात बघा.
तक हवामान अभ्यासक मी आहे आडकळस या ठिकाणी. आजपासून सर्व शेतकऱ्याला सांगतो, शेतकऱ्यांना आणखीन दिनांक 12 एप्रिल, 13 एप्रिल, 14 एप्रिल दरम्यान तुम्ही तुमची काळजी घ्या. विजेच्या कडकडाचा पाऊस पडणार आहे, गारपीट होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. आणि विशेष म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये 18 एप्रिलपर्यंत वातावरण खराबच राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. योगायोगानं आज मी काय झालं, पालमहून तारकळशी येथे जात असताना इतका वादळी वाऱ्याचा पाऊस चालू झालेला आहे. या ठिकाणी थोडी गारपीट देखील आली होती, म्हणून हे देखील सांगू इच्छितो. पण माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे परभणी जिल्ह्यातले.
हवामान तज्ज्ञांकडून सुद्धा मिळालेल्या माहितीनुसार पूर्व विदर्भ मराठवाड्यात पाऊस गारपिटीचा इशारा देण्यात आलेला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात वादळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. नाशिकमध्ये व्यापाऱ्याकडून बाजार समित्यांबाहेर कांद्याची खरेदी, खरेदीविरोधात प्रशासन व्यापाऱ्यांवर कारवाईच्या तयारीत. नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्या बंद राहण्यामागे हमाल, मापारी व व्यापारी हे घटक जबाबदार आहेत. साखर विक्री कोट्यात कारखान्यांकडून हेराफेरी, केंद्र सरकारची तंबी, कारवाईचा इशारा. हरभरा बाजार पुन्हा सुधारणेच्या दिशेने, भावात 300 ते 400 रुपयांपर्यंत वाढ, बाजाराचे सरकारकडे लक्ष. आले बियाणांची खरेदी एप्रिल अखेर सुरू राहणार, प्रति गाडी 50 ते 55 हजार रुपये. भागधारकांच्या मतानुसार होणार पोकरा 2ची अंमलबजावणी. तसेच लासलगावातून ऑस्ट्रेलियाकडे आंबा रवाना. कांदा काढणीच्या कामाला वेग, बाजारभावावर शेतकऱ्यांची आर्थिक गणिते अवलंबून.
सलग दुसऱ्या दिवशी सुद्धा अवकाळीचा धुमाकूळ. अकोल्यात हजारो हेक्टर नुकसान, लिंबू आंब्याला मोठा फटका. जळगावात मोठी हानी, पावसाने जामनेर बोदवड भागांत नुकसान. शुक नदीचे पात्र कोरडे, शेकडो एकर शेती संकटात येण्याची भीती. भाजपने शेतकऱ्यांना फसवले, शैलेश अग्रवाल. उत्पन्नवाढीचे भाजपाचे खोटे आश्वासन. सद्यस्थितीमध्ये शेतकरी आणि तरुणाचे कुणीच ऐकत नाही, राहुल गांधी यांची केंद्र सरकारवर टीका. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाईम आलेला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या.